दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस.
या महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक सतरा हजार क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळे फाटा उन्हाळा कांदा आवक बारा हजार सहाशे पंचवीस क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर सोळाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती उमराणे उन्हाळा कांदा आवक चौदा हजार पाचशे क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर बाराशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती सटाणा उन्हाळा कांदा आवक अकरा हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर चौदाशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आठशे पासष्ट रुपये क्विंटल. बाजार समिती राहाता उन्हाळा कांदा आवक चार हजार चारशे बावीस क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती देवळा उन्हाळा कांदा आवक आठ हजार चारशे पन्नास क्विंटल, किमान दर शंभर, कमाल दर बाराशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल.